छत्रपती घराण्याच्या टीका करायला लागलेत विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्या टीका करायला लागलेत हा ग्रास चंदचा मला म्हणतो काय केलं संभाजी गडकोट केल्यासाठी टीका सहन करणार आहे सात तारखेपर्यंत मी महाराज म्हणत असेल आम्हाला टीका नाही करायची पण सात तारखे पण शांत आहे गडकोट केली आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत माझ्याबद्दल कोण बोललं तर माझी गाठ आहे मी भरपूर का, बोलता इथे जाऊन विजय उत्सवाच्या वेळी दाखवतो काय काय बोलणार आहे छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित सर्व महाविकास आघाडीतील सर्व नेतेगण आज इथं आवर्जून इथं उपस्थित महाविकास आघाडीचे आणि काँग्रेसचे उमेदवार सर्वांचे लाडके शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यवीर स्वातंत्र्यवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज करवीरच्या संस्थापिका छत्रपती ताराबाई राणी साहेब आरक्षणाचे जनक राजेश्री छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज विद्यमान छत्रपती शाहू महाराज आणि इथं उपस्थित छत्रपती शाहू महाराजांच्या वर प्रेम करणारे आणि कुठल्याही परिस्थितीत छत्रपती शाहू महाराजांना खासदार म्हणून पाठवणार इथं सर्व ज्यांचं मत आहे छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण आवर्जून प्रचार करीत आहोत प्रामुख्याने मी पूर्ण कोल्हापूर जिल्हा प्रचार करत असताना गाव टू गाव भेटी देत असताना मी सगळ्या लोकांशी संवाद साधला भाषण जास्त काही केले नाही पण लोकांशी संवाद साधत असताना मी लोकांना अनेक प्रश्न विचारले लोकांची सूचना सुद्धा घेतल्या आणि प्रश्न विचारत असताना त्यांना विचारलं शेतकरी बांधव असल्यामुळं की तुम्हाला जीएसटी माहित आहे का लोकांना जीएसटी माहीत नाहीये दुर्दैवाने मला त्यांना सांगावं लागलं अरे तुमच्याकडून युरिया साठी पाच टक्के जीएसटी घेतात तुमच्याकडून खत घ्यायचे असतील तर तुम्हाला बारा टक्के जीएसटी भरावा लागतो तुम्हाला कीटकनाशक घ्यायचं असेल तर तुम्हाला अठरा टक्के जीएसटी भरायचं असतो पशुखाद्य घ्यायचं असेल तर तुम्हाला अठरा टक्के जीएसटी भरायचं असतो म्हणजे एकूण युरियाचा पोता असेल किंवा पशुखाद्याचा पोता असेल तुम्ही अठरा टक्के जीएसटी भरता ह्याची तुम्हाला कल्पना आहे का काहीही कल्पना नाही आणि तुम्हाला सहा हजार रुपये वर्षात देतात एक लॉलीपॉप मग मी त्यांना विचारलं तुम्हाला ईडी माहित आहे का लगेच सगळ्यांनी हात वर केला हो ईडी आम्हाला माहित आहे किती दुर्दैव आहे म्हणजे ईडी आपल्याला माहित आहे ईडीच्या मुळे काय काय घडायला लागलं या देशात आणि महाराष्ट्रात आणि कोल्हापूरात सुद्धा ह्याची आपल्याला कल्पना आहे पण जो टॅक्स आपल्यावर लादला जातो जो टॅक्स खऱ्या अर्थाने त्या उद्योगपती अंबानी अंबानी अंबानीचा साठी फायदा असतो या शेतकऱ्यांसाठी किती तोटा आहे याची कल्पना सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांना नाही याचा फायदा हे दिल्लीतले सरकार हे घ्यायला लागलं आणि आपल्या शेतकऱ्यांना लुबाडा लागले असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही इतिहासात पहिल्यांदा घडला असेल आणि परत घडणार सुद्धा नाही की महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट असतील उद्धव ठाकरेंचा शिवसेना गट असेल काँग्रेसचे सगळे लोक का असतील जे विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्या घरी जातात आणि म्हणतात की आपण कुठल्याही पक्षात या आपण आपण उमेदवारी घेणं गरजेचं आहे उमेदवारी घेणं गरजेचं आहे म्हणतात आम्हाला खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा विचार राजश्री छत्रपती शाहू महाराज महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुरोगमी समतेचा विचार आहे दिल्लीत नेणं गरजेचं आहे वातावरण फार घडूळ झालेलं आहे वातावरण फार बिघडलेलं आहे आणि हे बिघडलेलं वातावरण जर दुरुस्त करायचं असेल तर परिवर्तन हे कोल्हापुरात घडायला पाहिजे आणि म्हणून आपल्याला शिवाजी महाराजांनी शाहू फुले विचार हे आपल्या माध्यमात आपण एक नुसतं माध्यमात पण तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात हा कलवा पर परिवर्तनाच परिवर्तन हे घडू शकते म्हणून शाहू महाराजांची उमेदवारी मला आपल्यालाच बुद्धांना सांगायचंय की चारशे पार तुम्ही केव्हा विचार केले चारशे पार म्हणजे काय धोक्याची घंटा आहे धोक्याची घंटा आहे चारशे पार म्हणजे ते दोनशे बहात्तर का म्हणत नाही तुम्हाला एक हाती सत्ता घ्यायची ना हातात ठीक आहे एक हाती सत्ता घ्यायची असेल तर तुमचे पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत आणि हे पाचशे त्रेचाळीस खासदार म्हणजे निम्मा करा ना तुम्ही म्हणजे दोनशे बहात्तर होतात तुम्हाला ठीक आहे दोनशे बहात्तर म्हणाला अवघड होत आणि तीनशे म्हणा ना पण चारशे का हे बंधू भगिने तुम्ही समजून घ्या चारशे पार म्हणजे संविधान त्यांना बदलून टाकायचंय त्यांना कायदा दुरुस्ती नाही कायदा बदलायचाय आहे बाबासाहेब आंबेडकरनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे जे संरक्षण सगळ्या जातीतल्या लोकांना सगळ्या धर्मातल्या लोकांना लिहून दिलेलं आहे हे मोडून काढायचंय म्हणून हा चारशे पाराकडाय सतर्क सगळेजण आपण ही ऐतिहासिक निवडणूक आहे हे दिशा दर्शक ठरवणारी निवडणूक आहे मी जास्त बोलणारे अनेक लोक बोलणार आहेत मला अनेक लोक छत्रपती घराण्याच्या टीका करायला लागलेत विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्यावर टीका करायला लागलेत पण आम्हाला काय फरक पडत नाही आम्हाला काही फरक पडत नाही हो आम्ही कोण आम्ही कोण आम्ही कोण हो शक करते छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यवीर स्वातंत्र्यवीर छत्रपती संभाजी महाराज ताराबाई राणेसाहेब राजेशी छत्रपती शाहू महाराजांच्यावर टीका केली या लोकांनी अनेक लोकांनी त्यावेळी त्यांना काय फरक पडला नाही तर आम्हाला काय फरक पडणार आहे अरे जाऊन दे आम्हाला पण मला एक गोष्टीत फरक पडतो मला वैयक्तिक एका गोष्टीत फरक पडतो एक ग्रस्त आहेत एक ग्रस्त आहेत चंदगड मध्ये ते म्हणतात शाहू महाराजांच्या टीका झालं नंतर म्हणतात संभाजीराजेंनी गडकोट किल्ल्यासाठी काय केलं गडकोट किल्ल्यासाठी मी काय केलं म्हणते मला बोलायचं नव्हतं म्हणाल मला माझं मन काय राहत नाही मला बोलावं लागते ज्या छत्रपती ज्या दुर्गराज रायगडनी छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती केलं ज्या दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा केला करून घेतला ज्या दुर्गराज रायगडनी दुःख सहन केलं आणि ते म्हणजे शिवाजी महाराज रायगडला वारले त्याची तिथं समाधी आहे आणि त्या दुर्गराज रायगडला एवढ्या वर्षात पंचाहत्तर वर्षात कुठल्या नेत्यांनी एक फंड आणला नाही या संभाजी छत्रपतीने जाऊन रायगड प्राधिकरण स्थापन केलं आणि साडेसहाशे कोटी हा फंड तिथं किल्ला आणि परिसर आणि हा ग्रास चंदगडचा मला म्हणतो काय केलं संभाजी गडकोट किल्ल्यासाठी माझं आव्हान आहे ते ना गडकोट किल्ल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत माझ्याबद्दल कोण बोललं तर माझी गाठ आहे मी मला भरपूर बोलता येते मला भरपूर बोलता येते पण इथं विद्यमान छत्रपती शाहू महाराज आहेत म्हणून माझे हात बांधून आहेत विजय उत्सवाच्या वेळी दाखवतो मी काय मी काय काय बोलणार आहे विजय उत्सवाचे इथंच बोलू आपण आणि मग काय काय टीका करायची मी दाखवतो टीका सण करणार आहे सात तारखेपर्यंत मी महाराज म्हणत असतील आम्हाला टीका नाही करायची पण सात तारखेपर्यंत शांत आहे सात तारखेनंतर या टीकेचं उत्तर मी तर देणार मी तर देणार छत्रपती शाहू महाराज देणार नस मी तर देणार आहे म्हणून छत्रपती शाहू महाराजांना मोठ्या मता ठिकाणी निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र